श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पवित्र आषाढ श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि आषाढ महिना जो आहे तर तो 24 जुलै वार गुरुवारला या दिवशी समाप्त होत आहे आणि 25 जुलैपासून म्हणजेच शुक्रवार या दिवसापासून सुरू होणार आहे पवित्र असा श्रावण महिना. आणि श्रावण महिना हा भगवान देवादिदेव महादेवांना समर्पित असतो. या श्रावण महिन्यापासून आपण देवादिदेव महादेवांची सेवा, पूजा, प्रार्थना करत असतो आणि भगवान देवादिदेव महादेव या पृथ्वीचा, या सृष्टीचा कारभार हे स्वतः 4 महिन्यासाठी सांभाळत असतात. कारण या दिवसामध्ये चातुर्मास हा चालू असतो आणि संपूर्ण सृष्टीची जी जबाबदारी आहे तर ती शिव परिवारावरती असते. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे कारभार सांभाळतात. त्यानंतर भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पा, त्यानंतर आश्विन महिन्यामध्ये माता पार्वती आणि कार्तिक महिन्यामध्ये भगवान कार्तिकेय या पृथ्वीचा कारभार हे सांभाळ करत असतात. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे व्रत आणि वैकल्य करायचे असतात. त्याच पद्धतीने या श्रावण महिन्यामध्ये सर्वात पवित्र, सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं जातं ते म्हणजे श्रावणी सोमवार. हे श्रावणी सोमवार आहेत ना, तर ते प्रत्येक घरामध्ये याचं व्रत केलं जातं. आता प्रत्येक जण हे व्रत करत असतो. अगदी कुणी कुणी तर पूर्ण श्रावण महिना जो आहे तर तो एक महिनाभर एकभुक्त राहून उपवास करतात. परंतु आता सगळ्यांनाच हे व्रत करणं शक्य आहे का, तर नाही. ज्यांना शक्य होतं ती व्यक्ती करतात, ज्यांना नाही शक्य होत ते मनोभावे कुणी कुणी कावड देखील नेतं किंवा जे सुगड असतं तर सुगडना पाणी घालतात देवाधिदेव महादेवांना. त्याचेही उपाय मी आपल्या चॅनलवरती खूप प्रभावी उपाय आहेत, ते मी स्वतः केलेले आहे. तर ते उपाय देखील मी तुमच्या बरोबर शेअर करेन आणि ते कशा पद्धतीने करायचे प्रत्यक्षात तो व्हिडिओही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. श्रावण महिन्यामध्ये खूप खास खास पूजा आणि सेवा जे आहे, उपाय जे आहे तर ते मी तुम्हाला जास्तीत जास्त प्रत्यक्षात करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघत जावा आणि व्हिडिओला लाईक करायचा. तर प्रत्येक घरामध्ये या श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. आपण आता तर त्यामुळे आता हे व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, श्रावण महिना हा कधीपासून चालू होत आहे, त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहे की 5 सोमवार आलेले आहे आणि शेवटचा सोमवार कधी आहे, कोणत्या सोमवारी शिवमूठ कोणती आहे, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.
आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यामध्ये कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहे, श्रावण महिन्यामध्ये काय करावं काय करू नये, कारण श्रावण महिन्याची सुरुवात जी आहे तर ती शुक्रवार 25 जुलै वार शुक्रवारपासून या दिवशी होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचं व्रत करत असतो. त्यामध्ये श्रावणी सोमवार असेल, त्याचबरोबर वरदलक्ष्मी व्रत असेल, त्याच महिन्यामध्ये नागपंचमी हा सण देखील येत असतो आणि असे अनेक प्रकारचे सण या काळामध्ये केले जातात. या काळामध्ये आपल्या घरामध्ये शिवलीला अमृत या ग्रंथाचं आपण पारायण करत असतो. त्याचबरोबर या काळामध्ये आपण दारिद्र्य दहन स्तोत्र जे आहे तर ते पठण करत असतो, शिवसूत्रम पठण करत असतो, भगवान शिवशंकराचा अभिषेक करत असतो, रुद्राभिषेक करत असतो, अनेक प्रकारच्या सेवा आपण करत असतो, देवाधिदेव महादेवांची उपासना करत असतो, सेवा करत असतो. आणि या कालावधीमध्ये आपण जर जितकी सेवा करू, जितके उपाय करू, तितकी आपल्याला देवाधिदेव महादेव तितकं फळ जे आहे तर ते नक्कीच प्रदान करत असतात. या कालावधीमध्ये आपल्याला करायचे आहे आणि देवाधिदेव महादेव नक्कीच त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त करून देत असतात. ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात, कारण आपण जे काही व्रत करतो, सेवा करतो, त्याचं जर फळ आपल्याला पाहिजे असेल तर या ज्या सेवा करत असताना या ज्या चुका असतात ना तर त्या टाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं बघा. त्यावेळेस त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. त्यामध्ये पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये दाढी आणि कटिंग जे आहे तर या कालावधीमध्ये केली जात नाही पुरुषांनी. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये महिलांनी सुद्धा आपले केस जे आहेत तर ते कापायचे नसतात. या कालावधीमध्ये काही जण श्रावण पाळत असतात, म्हणजेच काय तर चप्पल जी असते ना तर ती या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर घातली जात नाही किंवा काही जण संपूर्ण श्रावण महिन्याचा मी सांगितलं ना तुम्हाला एक भुक्त राहून उपवास करतात. अशा प्रकारच्या अनेक सेवा भगवान देवाधिदेव महादेवांच्या करत असतात आणि जितकी सेवा उपासना आपल्याकडनं होईल तितकी आपण सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. या कालावधीमध्ये ज्या वेळेस काही पवित्र तिथी असतात त्यावेळी आपल्या घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे झालं पाहिजे. अशा या चुका आपल्याकडनं टाळायच्या असतात. त्याचबरोबर नॉनव्हेज सेवन चुकूनही या काळामध्ये आपल्याला करायचं नसतं आणि पण ह्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहे. आपण केलेल्या व्रताचं आणि सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं, म्हणून आपण ह्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आणि आपण एक मनोभावे विश्वासाने व्रत जे आहे तर ते करायचं आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नेमके किती सोमवार आहेत, 4 सोमवार आहेत की 5 सोमवार आहेत? तर श्रावण महिना या काळामध्ये जे सोमवार पडणार आहेत तर ते एकूण 4 सोमवार आलेले आहे. त्यामध्ये पहिला जो श्रावण सोमवार आहे तर तो 28 जुलै सोमवार या दिवशी असणार आहे. त्यानंतरचा दुसरा सोमवार हा 4 ऑगस्टला असणार आहे. तिसरा सोमवार हा 11 ऑगस्टला असणार आहे आणि चौथा जो सोमवार आहे तर तो 17 ऑगस्टला असणार आहे. तर अशा पद्धतीने हे 4 सोमवार जे आहे श्रावणी, तर ते 4 सोमवारी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची शिवामूठ जी आहे तर ती देवाधिदेव महादेवांना अर्पण करायची आहे, अर्पण करत असतो. आता पहिला जो सोमवार आहे तर तो कधी असणार आहे तर 28 जुलैला आणि शेवटचा आहे तो आता 18 ऑगस्टला असणार आहे. आता आपण शिवामूठ का अर्पण करत असतो? कारण आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता, उणीव, चणचण नसावी, भासू नये. आपण जे अन्न भगवान शिव देवादिदेव महादेवांना अर्पण करत असतो, जे धान्य आपण शिवशंकरांना अर्पण करतो ते धान्य आपल्या घरामध्ये कधीच कमी पडू नये. आपल्या घरामध्ये मूलबाळ, त्याचबरोबर आपल्या घराची प्रत्येकाची भरभरून प्रगती व्हावी यासाठी या शिवामूठ ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. शिवामूठ कुणीही अर्पण करू शकतं, लहानातील लहान मुलांपासनं ते मोठ्यातील मोठ्या व्यक्ती पर्यंत किंवा महिला, स्त्रिया जे शिवामूठ आहेत तर ते अर्पण करू शकता. आता पहिली शिवामूठ जी असणार आहे तर ती तांदुळाची शिवामूठ असणार आहे. तांदूळ घेत असताना ते आपल्याला अखंड घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही आणि कुठेही त्याला हळदी कुंकू किंवा लाल पिवळे करू नका. सफेद तांदूळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. दुसरी शिवामूठ असणार आहे तर ती तिळाची असणार आहे. मग इथे तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळ कोणतेही तीळ जे आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर चौथी जी शिवामूठ असणार आहे तर ती मुगाची असणार आहे. जे हिरवे मूग असतात ना बघा, तर ती आपल्याला मुगाची डाळ अर्पण करायची नसते, तर अख्खे मूग जे असतात तर ते आपल्याला अर्पण करायचे असतात. तर चौथी शिवामूठ तुम्हाला मुगाची अर्पण करायची आहे. त्यानंतरची शिवामूठ असणार आहे ती म्हणजे जवस अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने या 4 शिवामूठ ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. पहिली तांदूळ, त्यानंतर दुसरी मूग, दुसरी तीळ, तिसरी मूग आणि चौथी जी आहे तर ती जवस. अशा या 4 शिवामूठ ज्या आहेत तर त्या तुम्हाला श्रावणी सोमवारच्या दिवशी अर्पण करायच्या आहे देवादिदेव महादेवांना. या कालावधीमध्ये बघा प्रदोष येत असतो, तर त्या प्रदोषच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्हाला देवाधिदेव महादेवांची सेवा, उपासना, आराधना करायची असते. आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक, जलाभिषेक म्हणा, तुम्हाला काही अभिषेक करता येतील ते अभिषेक करा किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्र, शिव अष्टोत्तरशत नामावली, कालभैरवाष्टकम अशा अनेक प्रकारच्या स्तोत्रांचा आणि मंत्रांचा ज्या वेळेस आपण सेवा करतो, पठण करतो, त्यावेळी आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता असतात तर त्या सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टी तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला लाभ जो आहे तर तो नक्कीच बघायला मिळेल. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये आपल्याला अजून काही महत्त्वपूर्ण ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या असतात. त्यामध्ये या काळामध्ये कुणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही किंवा वयोवृद्ध असेल किंवा गरीब असेल, एखादी आजारी व्यक्ती असेल, त्यांचा चुकूनही आपल्याकडून अपमान होता कामा नये, कोणालाही मारहाण होता कामा नये. कारण या कालावधीमध्ये पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असते आणि या कालावधीमध्ये आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, त्याचं जर फळ आपल्याला पाहिजे असेल तर या सर्व गोष्टी पाळणं आणि त्या नियमांचं पालन करणं देखील तितकंच महत्त्वाचं, गरजेचं असतं. म्हणून आपल्याला सेवा उपाय जे आहेत तर ते मनोभावे करायचे आहेत आणि काही नियमांचं, चुकांचं पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करायचं आहे, टाळायचं आहे. कोणत्या चुका करायच्या नाही आपल्याला हे देखील आपल्याला लक्षात घेणं देखील गरजेचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आशा करते की व्हिडिओमध्ये समजेलच. मी सांगितलेलं आहे शिवमूठ कशा पद्धतीने अर्पण करायची, कोणती अर्पण करायची, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. 4 सोमवार जे आहे श्रावणी तर ते आलेलं आहे आणि 4 शिवामूठ जे आहेत तर त्या देखील मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.